त्रास वाढला एवढं. Loose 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 loose.
ते जनरल काय नाही.
झोपा, चेक करतोय, काही नाही करत. इथं दुखलं का? हिना दुखले?
घाबरू नको, घाबरू
दुखलं का इथं? इकडे पण दुखलं. आता उठून बसा. बस, असंच बसा. हां, आता मी काय काय सांगतोय नीट ऐक. <coughs> यांच्या मानेमध्ये इथे दोन ठिकाणी प्रॉब्लेम, कमरामध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम. आता दोन्ही ठिकाणी वरची जी डिस्क आहे वरून खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं जसं त्याच्यातली कार्टिलेज म्हणजे गादी जशी जशी बाहेर सरकायला लागली तसं कमरापासून दोन्ही पायाला तो रक्तपुरवठा पाहिजे त्याप्रमाणे होत नाही. पण याच्या आधी तुम्हाला कधीतरी टिचं भरणं, चमक भरणं, मानेत उसवण भरणं असं होत होतं. पण ते कधी उशी जास्त घेतली, जास्त प्रवास झाला, जास्त हाडकाम झालं,
हा, ते होतं मग पेन किलर घेतलं का बरं.
वाकून जास्त काम झालं, पण तेव्हा काय व्हायचं, हे जरी पेन किलर घेतली, कंबर वगैरे शकवलं तर कमी होऊन जायचं एक दोन दिवसात. पण आता काय होतंय,
डिवाइस की बॅटरी पूरी चार्ज हो गई है.
तसंच काही झालं तर पेन किलरचा असर नाही होत आता. म्हणून त्याचं कारण काय, त्याच्यातलं जी गादी असते ती बरीच फाटून बाहेर आली कमरामध्ये, मानेमध्ये. मग तिथून ब्ल- कमरापासून ब्लड सर्क्युलेशन सायटिका नावाची जी नस असते त्याला रक्तपुरवठा होत नाही, म्हणून कमरापासून दोन्ही पाय दुखतात, जड पडतात, रग लागते, कळ लागते, मग यात
इकडच्या पायापेक्षा हा पाय जास्त हे होतो माझा.
ते सांगतो. तर तुम्ही ऐकून घ्या, नंतर तुम्हाला काय बोलायचं. ठीक आहे.
फोनपेवर रुपये मिळाले.
आता यालाच म्हणतात Sciatica problem. आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, बाहेर आलेली गादीमध्ये येईल, तेव्हा ती नस चालू होईल. सगळ्यात महत्वाचं, याच्या मरेपर्यंत जरी गोळ्या औषध खाल्ल्या तर हा आजार बरा होत नाही गोळ्या औषधाने. याला सेटलमेंट ट्रीटमेंट म्हणजे डिस्क पोझिशनला नेणं, बाहेर आलेली गादीमध्ये आणणं. जसं की एखादी फोर व्हीलर आहे, तिची एखादं चाक खड्ड्यामध्ये जाऊन आदळलं तर अलाइनमेंट बिघडलं. तसं तुम्ही चढ पड जड झालेली, वजन वगैरे उचललेले, त्याच्याने त्या डिस्क सरकली, पण त्याच्यातली जशी जशी गादी सरकत जाणार, घसत जाणार, त्याच्यात हा प्रकार वाढतो. ते फर्स्ट स्टेजचा सेकंड स्टेज, सेकंड स्टेजचा थर्ड स्टेज असा प्रकार वाढत जातो. तुम्ही शंभर वर्ष पाठीमाग गेले त्यावेळेस ऑपरेशन म्हणा, पेन किलर म्हणा, स्टेरॉइड म्हणा, अशा गोष्टी नव्हत्या. त्यावेळेस हाड वैद्य वगैरे सेटलमेंट ट्रीटमेंट होते. थोडं जरी काही झालं तर लगेच सेट करून लगेच ओके करायचे. पण आता तसं नाही राहिलं. थोडं काही जास्त दुखलं तर आपण काय करतो, लगेच पेन किलर खायची आणि काम चालून जायचं. त्याच्यानंतर तो प्रकार काय होतो, गोळीने आजचं दुखणं उद्या ढकललं जातं. आणि ज्या दिवशी प्रमाण जास्त होतं मग डॉक्टर म्हणता एम आर आय करा, एक्सरे करा, आणि जास्त त्याच्यात फॉल्ट दिसला डॉक्टर म्हणतो मग ऑपरेशन करा. आता तसे तुमचे दोन प्रॉब्लेम, मानेमध्ये सी फोर फाय सिक्समध्ये गॅप, तिथून तसंच डिस्क खाली सरकली, तिथून रक्तपुरवठा डोक्याला, छातीला, पाठीला, शोल्डरला, दोन्ही हाताला. ज्या दिवशी दुख झोपले तो हात जड पडल, मुंग्या येईल, बधीर पडल, कळ लागल,
वर दोनशे रुपये मिळाले.
त्यालाच म्हणतात Cervical spondylosis. दुसरं आता मानेसाठी नियम आहे, उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, डोक्या वजन घेणं बंद, आंबट वातळ गॅस ॲसिडिटी पित्त होईल अशा गोष्टी खायच्या नाही थोडे दिवस, चहा नाही प्यायचा, नाही तुमचं दोन टाइम रातपाट चालू असेल सकाळ संध्याकाळ, आपण जेवढा भेटला तेवढं चालून द्यायचं, असं नको करायचं.
चहाचं माझं एवढं नाही ते चहा नाही पण मग शक्यतो जेवण.
दुसरं जेवण टाइम टू टाइम, सकाळचं टाइम टू टाइम, संध्याकाळचं जेवण. ॲसिडिटी होईल, पित्त होईल अशा गोष्टी टाळायच्या, जड अन्न टाळायचं. कमरासाठी कमराचं बेल्ट लावून थोडे दिवस कमराचं बेल्ट लावून प्रवास करणं, काम करणं तीन महिन्यापर्यंत, नंतर हळूहळू ते प्रमाण कमी होईल. <coughs> दुसरं यांचं पूर्ण जॉईंट सुजलेले, त्याच्यासाठी मला युरिक ॲसिड आणि बी ट्वेल्वचे रिपोर्ट पाहिजे. ठीक आहे. डी थ्रीचा वगैरे पण प्रॉब्लेम असेल, कॅल्शियमचा पण थोडासा प्रॉब्लेम आहे, बाकीचे रिपोर्ट बघून पुढची काही प्रोसेस असेल. पण याचा जे कमरेचा मानेचा जो प्रॉब्लेम आहे तो मी डायरेक्ट सांगितला, तो दिसतो एम आर आयमध्ये, पण त्याची काही करायची गरज नाही. जर थर्ड स्टेजपेक्षा जास्त असेल, रिझल्ट पाहिजे असा नाही भेटत, ते मग आपण तो विचार करतो करायचा. ठीक आहे, चालतं तुका.
हात करायचे
सकाळी उठले का भयंकर सांधे दुखता आणि आंघोळ झाली का बरं वाटतं, हो की नाही? हाच प्रकार युरिक ॲसिडचा असतो. युरिक ॲसिडनी सांधे दुखतं आणि बी ट्वेल्व कमी असल्याने हाडं दुखतं.
पायाला पण घेत आहे. त्या टाका
नाही, भेगांचं आणि टाचं दुखायचं नाही संबंध. यांचं पोट साफ होत नसेल व्यवस्थित, गॅस ॲसिडिटी होते, त्याच्याने ते युरिक ॲसिडला प्रॉब्लेम येतो. रिलॅक्स. मणक्याचा आजार आणि युरिक ॲसिड बी ट्वेल्व हे दोन्ही सगळं एकटी आलं ना, म्हणून जास्त त्रास होतो.
आपल्याकडे कुठले लॅब
सांगतो, रिलॅक्स थांबा तुम्ही, बस रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स, अंग सोडू नका बस. हात खाली घ्या
खाली
बस. वजन किती हो तुमचं?
बरोबर आहे.
कमी आहे पंच्याण्णव का हो?
शंभर टक्के.
क्विंटलला पाच कमी झालं ना. <laughs> इकडं तोंड करा, फिरा इकडं. का हो कमी म्हणता ते?
हसत असते.
सर का पुढं करा अशी आहे, अशी आहे करा हाताची अशी. खालचा पाय सरळ करा.
खालचाच पाय पडतो.
बस बस, असंच ठेवा. हा, असं का? उठा, मला आले पाहिजे. उठा. इकडे डोकं, पाय तिकडे. मोडलं ना?
गोड आहे का?
<laughs> खरं आहे की नाही? ते घाबरत आहे करा शिवाय. खालचा पाय सरळ करा. बस, एकदम घाबरू नका, रिलॅक्स थोडं बॉडी. डोकं तिकडे, पाय. दोन मिनिटं उठा फक्त. मॅडम, सरळ झोपा आता. झोपा सरळ. बस, धरायची गरज नाही, धरायची गरज नाही. बस. हल्ले का? <laughs> मान दोन्ही हात, कंबर दोन्ही पाय. पालथं झोपा. हा, बसा.